नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदे गट महायुतीतून फूट पडणार. ठाण्यात माजी मंत्र्यांच्या एंट्रीने शिंदे गटात खळबळ उडाली. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात आपली राजनीती चॅनल. राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती आणि विरोधी महाविकास आघाडीने जोरदार तयारी सुरू केली आहे. या निवडणुकीपूर्वी भाजप शिंदे सेनेत जोरदार इन्कम सुरू झाली आहे. पण दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस आणि इतर पक्षातील नेत्यांमध्ये फूट पाडून आपला पक्ष वाढवण्यात व्यस्त आहेत. पण त्याचवेळी महायुतीतील सर्वात मोठा पक्ष असलेले भाजपची नजरही एकनाथ शिंदेच्या बालेकिल्ला असलेल्या ठाण्यावर आहेत. त्यातच भाजप मंत्री गणेश नाईक सध्या ठाण्यात चांगलेच ऍक्टिव्ह झाले आहेत. त्यांच्या ठाण्यात होणाऱ्या सततच्या जनते दरबाराने मात्र एकनाथ शिंदे अस्वस्थ झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. गेल्या काही महिन्यांपासून एकनाथ शिंदे आणि भाजपमधील दुरावा वाढत चालल्याने दिसत आहेत. त्यातील मतभेद अनेकदा चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळालं. नवी मुंबईत सर्वोच्चवरून शिवसेना खासदार नरेश म्हस्के आणि वनमंत्री गणेश नाईक यांच्यातही शाब्दिक चकमक्या झाल्या आहेत. वनमंत्री गणेश नाईक शुक्रवारी म्हणजेच 22 ऑगस्ट रोजी ठाणे शहरात सार्वजनिक दरबार आयोजित करत आहेत. 22 ऑगस्ट रोजी होणाऱ्या सार्वजनिक दरबाराचे बॅनर आणि पोस्टर शहरात लावण्यात आल्यामुळे शिवसेनेची अस्वस्थता वाढली आहे. यापूर्वी हा सार्वजनिक दरबार ठाणे स्टेशनपासून दूर डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह इथे होणार होता, परंतु म्हस्के यांच्या विधानानंतर स्थळ बदलून गडकरी रंगायतन करण्यात आला आहे. गणेश नाईक यांच्या सार्वजनिक दरबाराच्या माध्यमातून भाजप ही आपली शक्ती दाखवू इच्छित आहेत. याबाबतच ठाणे शहर जिल्हा भाजप अध्यक्ष संदीप लेले तसेच माजी खासदार संजीव नाईक यांची टीम पुन्हा एकदा सक्रिय झाली आहे. ठाणे शहर हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला मानला जातो. शिवसेनेत फूट पाडल्यानंतर शिंदे यांनी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत ठाण्यात आपली ताकद दाखवून दिली आहे. दरम्यान भाजप नेते गणेश नाईक यांचे पुत्र आणि माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांनी लोकसभा निवडणुकीची पूर्ण तयारी केली होती, परंतु एकनाथ शिंदेच्या दबावामुळे नरेश म्हस्के यांना महायुतीकडून उमेदवारी देण्यात आली. निवडणुकीत ते निवडूनही आले. तेव्हापासून भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात शतयुद्ध सुरू असल्याची चर्चा आहे. त्यामुळे दोन्ही पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोपाचे राजकारणही अधूनमधून सुरू आहे. अलीकडे शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी गणेश नाईक यांच्या वयाबद्दल विधान केले होते. म्हस्केंची टीका नाईकांना चांगली जिव्हारी लागली आहे. म्हस्के यांच्यामुळे गणेश नाईक यांचे पुत्र संजीव नाईक खासदार होऊ शकत नाहीत. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री होतानाही अडथळे निर्माण केले. आता महापालिका निवडणुकीत गणेश नाईक भाजपवर स्वबळावर निवडणूक लढवण्यासाठी दबाव आणत आहेत. पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्तेही त्यांना पाठिंबा देत आहेत. त्यामुळे आता सर्वांच्या नजरा गणेश नाईक यांच्या जनता दरबाराकडे लागल्या आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.